आम्हाला खुर्च्या खाली घेऊ लागा ना, एकटीच वाहते मी.
एवढ्या खुर्च्या खाली का आणून राहिली तू?
मग आता खाली पाहुणे रावळे येते, खाली बसायला लागत आहे ना. वरती काय ला, वर कोण जातं लवकर, म्हणून एवढ्या खालीच आणले.
किती खुर्च्या राहिल्या आता वर?
अजून चार पाच आहे. एक एक आणावं लागत जिन्यानी, पडले झडले मग.
जाय, मी पाणी पिऊन आलो.
लवकर या.
हा, आलो.
पप्पा, पप्पा.
काय रे?
सानू बेशुद्ध पडली.
सानू बेशुद्ध पडली?
हा.
कुठं?
ए, तिथं रस्त्यावर.
हा का?
हा.
हा, 2 मिनिट थांब. शीतल, शीतल.
हा.
इकडे लवकर.
काय हो?
अगं, माऊली आलाय पळत पळत, त्यांनी सांगितलंय सानू बेशुद्ध पडली.
हा.
हा.
चला बरं.
काय इथं रस्त्यावर पडली, चल पटकन, पळ लवकर.
चला बरं. कुठे बाई?
पळ लवकर.
गाडी पण आहे तिच्या जवळ. चला. कशी काय पडली रे?
ए, ए, काय माहित?